म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील म्हसवड नगर परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष भाजपने सर्व उमेदवार निवडून आणत निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं. या निकालानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे, विरोधकांची अशी दणदणीत धुळधाण का झाली? या पराभवामागे अनेक ठळक कारणे समोर येत आहेत. सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे जनतेशी तुटलेला संपर्क. विरोधी गटातील अनेक नगरसेवक आणि नेते निवडणुकीपूर्व काळामध्ये नागरिकांच्या समस्या, तक्रारी आणि अपेक्षांकडे दुर्लक्ष करत असल्याची भावना मतदारांमध्ये निर्माण झाली होती. निवडणुकीपुरतं मैदानात जनतेशी संवाद आणि संपर्क नाही, सामान्य जनतेला आधार नसल्याची भावना. दुसरे मोठे कारण म्हणजे विकास कामांकडे झालेले दुर्लक्ष. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, मूलभूत नागरी सुविधा या प्रश्नांवर ठोस काम न झाल्याची नाराजी नागरिकांमध्ये होती. विकासाच्या मुद्द्यांवर स्पष्ट भूमिका आणि कामाचा ठोस हिशोब विरोधक देऊ शकले नाहीत, असा सूर मतदारांमध्ये दिसून आला. तिसरे आणि सर्वात घातक कारण ठरले ते म्हणजे आघाडीतील अंतर्गत वाद. आघाडी म्हणून लढताना परस्परांतील समन्वयाऐवजी दोस्तीपेक्षा कुस्ती जास्त अशी स्थिती निर्माण झाली. उमेदवारी, प्रचार, श्रेयवाद आणि स्थानिक वर्चस्व यावरून गटबाजी उफाळून आली. या अंतर्गत संघर्षाचा थेट फटका प्रचारावर आणि संघटन शक्तीवर बसला. या उलट भाजपने एकसंध संघटन, शिस्तबद्ध प्रचार आणि जनतेशी सातत्यपूर्ण संपर्क ठेवत निवडणूक लढवली. स्थानिक प्रश्नांवर स्पष्ट भूमिका, कार्यकर्त्यांचे जाळे आणि घराघरात पोहोचलेला प्रचार हा भाजपच्या विजयाचा कणा ठरला. त्यामुळेच मतदारांनी विरोधकांना नाकारत भाजपच्या सर्व उमेदवारांना कौल दिला, अशी चर्चा आहे. एकूणच म्हसवड नगरपालिकेतील हा निकाल केवळ सत्तांतर नसून विरोधकांसाठी इशाराच मानला जात आहे. जनता विकास, एकजूट आणि सातत्यपूर्ण संपर्कालाच मत देते, हे या निवडणुकीने पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे. आगामी काळात विरोधक आत्मपरीक्षण करतात की नाही याकडे संपूर्ण माण तालुक्याचे लक्ष लागलं आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.